हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाचा समावेश ST प्रवर्गात करावा आणि आरक्षणाची अ ब क ड वर्गवारी करण्यात यावी या मागणीसाठी बंजारा समाजातर्फे हदगाव येथे मोर्चा काढण्यात आला. हैदराबाद गॅझेटनुसार मराठा समाजाचा समावेश कुणबी म्हणून OBCमध्ये करावा अशी मागणी मराठा आंदोलक जरांगे पाटील यांनी केली होती. त्यानंतर बंजारा समाजाचे एक जात प्रमाणपत्र व्हायरल होत आहे. बंजारा समाज हा ST प्रवर्गात असल्याचे प्रमाणपत्र आहे. यानंतर पुन्हा एकदा बंजारा समाज ST प्रवर्गात समावेश करावा या मागणीसाठी रस्त्यावर उतरलाय. हदगाव तहसील कार्यालयावर आज मोर्चा काढण्यात आला. मोर्चात मोठ्या संख्येने बंजारा समाज बांधव सामील झाले होते. बंजारा समाजाचा ST प्रवर्गात समावेश करावा ही अनेक वर्षापासूनची मागणी आहे. आरक्षणाचे अ ब क ड वर्गीकरण करावे म्हणजे कोणावरही अन्याय होणार नाही, अशी प्रतिक्रिया आंदोलकांनी दिली आहे.
ही मागणी काय आमची नवीन नाही आहे. जवळपास 1962 पासून आम्ही या मागणीचा सतत पाठपुरावा करत आलेलो आहे. या मागणीसाठी मोठे मोठे आंदोलन झाले आहेत. 2013 मध्ये आपण जर बघितलं असेल तर बुलढाणा येथे लाखोच्या संख्येने गोरबांधव एका ठिकाणी या मागणीसाठी जमले होते. परंतु कुठेतरी या सरकारला द्यायचं नसेल किंवा आम्ही कुठेतरी कमी पडलो असेल, त्यामुळे हे आमच्या आजपर्यंत ST प्रवर्गात आम्हाला समावेश करून घ्यावं ही मागणी आजपर्यंत पूर्ण झालेली नाही. परंतु आता बंजारा समाज खूप ताकदीने आणि एकजुटीने या मागणीसाठी एकत्र येत आहे. आणि आज जर पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तहसील कार्यालयाला, प्रत्येक कलेक्टर ऑफिसला, आयुक्तालयात, प्रत्येक ठिकाणी गोरसेनेच्या माध्यमातून आणि संपूर्ण समाज बांधवाच्या माध्यमातून या ठिकाणी निवेदन देण्यात येत आहे. आणि आपल्या माध्यमातून मला ST बांधवांना सांगायचं आहे की बांधव, आमचा समाज कोणाच्या ताटातलं खाणारा आणि कोणाच्या ताटातलं हिसकावून घेणारा नाही आहे. आम्ही फक्त आमची मागणी अशी करतोय की जे ST प्रवर्गाला जे सुविधा आहेत त्या सुविधामध्ये अ, ब, क, ड यानुसार वर्गवारी करून आम्हाला जे आमचं आरक्षण आहे त्या टक्केवारीच्या नुसार आम्हाला आरक्षण देण्यात यावं. तुमच्या आरक्षणाला कुठलाही धक्का लागू नये, तुमच्या आरक्षणाला धक्का लागून आम्हाला घ्यायचं पण नाही, फक्त आम्हाला त्या सुविधा मिळावं, अशा या प्रकारचे आम्ही आज तहसीलदार मॅडम यांच्याकडून, तहसीलदारकडून यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन केलेलं आहे.
मात्र सरकार करमेली छ आणि आतेती आपण पिढी बर्बाद देवा छे। आतेती आंग कुछ पण आता लोक आपण हे महाराष्ट्र कंती अलग करन मराठवाडा, विदर्भ आणि काही खानदेश प्रदेश आपणे टका बना के आपणे सत्यानाश करना के जे टाइम आम्ही ST